तर नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी सर्वांनाच हॅपी दिवाळी आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, ह्या पारुशांना आधी आंघोळ घालावं म्हटलं तर एक इकडं आणि एक तिकडं म्हणल्यासारखं काम झालं. हिंदवी काय माझी नीट आंघोळच करणं झाले होती, कारण मला माझ्या भावाला वगैरे आंघोळ घालायची होती. ह्यांना कसं बसं न्हाणीत घातलं. तर बघा कसे करायला लागलं. हिंदवीचं तर कायम रडगाणं चालू असतं. गोलू तर काय तिच्या आधीच रडतंय, पण गोलू आंघोळीसाठी खूप लवकर जाते बरं का, तिचे काय हायगय नसते. मग काय ह्यांचं आवरून घेतलं आणि म्हटलं जरा रॅम्प करून दाखवा, ऑक रॅम्प करून दाखवा म्हटलं. तर गोलूच्या काय लवकर लक्षात आलं नाही, मग नंतर चालून दाखव म्हटलं गोलूला मी. तर बघा आता गोलू कसं चालतंय आमचा, आणि तिच्या पाठीमागे लगेच हिंदवीलाही आमच्या कसं तरी झालं म्हणून बघा आता आमची हिंदवी कसे रॅप ऑन करते. तर चला बघू शकता आता आम्ही पूजा वगैरे केली, म्हटलं आरतीचं ताट वगैरे तयार करून ठेवावं पूजा झाल्यानंतर. तर म्हटलं पाट वगैरे ठेवून रांगोळी वगैरे काढायची होती मला पण. तर मग काय, आधी खरं तर मी आमच्या म्याऊला नटवलं होतं आणि नंतर मग भावाला म्हटलं बस बाबा तू पण, मग त्याला बसायला लावलं नंतर ना. तर मग काय भाऊ म्हणा लागला, बाई तुला पैसे टाकण्यापेक्षा मी मला जाऊन कपडा आणले असते तर बरं झालं असतं. तर घ्या, पण आहे ना माझी आई, लगेच म्हटली तिला द्यायचं आधी, तुला काय नाही करायचं. तर मग काय भावानं टाकलं ना माझ्या लगेचच 1000 रुपये. लय चिंगूस हो माझा भाऊ, काय सांगूच नका. दिले 1000 रुपये. बाय.